तुम्ही भरलं वांगं केलं असेल, कारलं केलं असेल, भरली भेंडी केली असेल, पण भरली टोमॅटो कधी केली आहेत का? तर झालं असं, परवा आईने व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला, हे बघ नवीन डिश ट्राय केली आहे. मग काय, लगेच रेसिपी विचारली आणि तयार झाली चमचमीत भरली टोमॅटोची भाजी. आता आईची रेसिपी आहे त्यामुळे घरगुती साहित्यात आणि पटकन होते. आणि खरं सांगते, काय लागतात म्हणून सांगू, चपाती असो, भाकरी असो किंवा वरण भातासोबत तोंडी लावणीला म्हणा, एकदम भारी लागतात. आणि आईची रेसिपी आहे त्यामुळे तुम्हाला आवडणारच, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. रेसिपी सोपी आहे, चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त गावरान पद्धतीची भरली टोमॅटो करतोय. खरं तर तुम्ही भरली वांगी ऐकली असतील, पण कधी भरली टोमॅटोची भाजी खाल्ली आहे का? तर मला सुद्धा ही रेसिपी माहिती नव्हती, मी पहिल्यांदाच करते आणि पहिल्यांदाच असं होतं की एखादी रेसिपी मी प्रॅक्टिस न करता तुमच्यासोबत शेअर करते. याचं कारण म्हणजे माझ्या आईला असं काहीतरी वेगवेगळं ट्राय करायला आवडतं. मागच्या 15 दिवसांपूर्वी तिने असंच काहीतरी छान असं मसाला केला आणि तो टोमॅटोमध्ये भरला आणि भाजी केली आणि आम्हाला सगळ्यांना व्हॉट्सअपवर फोटो पाठवला. मग मी तिला रेसिपी विचारून घेतली आणि म्हणलं चला आता ती तुमच्यासोबत शेअर करूयात. खूप सोपी पद्धत आहे, प्रॅक्टिस करण्याची गरज नाही. आईने सांगितलं आहे त्यामुळं खात्रीने माहिती की ती उत्तम होणारच. तर ही भरली टोमॅटो करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत टोमॅटो. तर इथं मी असे छोटे छोटे टोमॅटो घेतलेत, अगदी खूप छोटे घेण्याची गरज नाही आहे. आपले नेहमीचे टोमॅटो बाजारात मिळतात ना, त्यातलेच छोटे छोटे वापरा. इथं मी गावरान टोमॅटो घेतले, तुम्ही साधे वापरले तरी चालतील. तर साधारण एक 5 ते 6 छोटे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले. आता सारणासाठी काय लागणार आहे ते बघू. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतले. सोबतच इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर 2 ते 3 चमचे घेतली आहे. 1 चमचा आले लसणाची पेस्ट लागेल. 2 ते 3 टेबलस्पून भाजलेला दाण्याचा कूट, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा धणेपूड. बस इतकंच साहित्य लागणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण टोमॅटो पोखरून घ्यायच्यात. तर हे बघा, टोमॅटो आपल्याला टोमॅटोचा आतला गर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी ही टोमॅटो अशी कापून घेते अशा पद्धतीने. आता आपल्याकडे असा गोलाकार चमचा असतो ना, त्याने आपल्याला याच्यातला गर काढून घ्यायचा आहे, स्कूप करून घ्यायचा आहे. तर इथं मी ही पिकलेली टोमॅटो घेतलेली आहेत. तुम्हाला जर कच्ची टोमॅटो घ्यायची असतील, हिरवी येतात ना, तरी पण चालतील. खरं तर ही भाजी कच्च्या टोमॅटोपासूनच केली जाते, पण माझ्या आईने काहीतरी नवीन प्रयत्न केला, तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, टोमॅटो पोखरून घेतला, खूप अगदी आतपर्यंत पोखरला नाही, फक्त जो देठाकडचा भाग असतो ना तो थोडासा काढून घेतला, आपल्याला मसाला भरता येईल ना असा. तर सगळे टोमॅटो आपण असेच पोखरून घेऊयात. पहिल्यांदा हा खालचा भाग काढून टाकायचा.
त्यानंतर सुरीने कडेचा भाग असा मोकळा करायचा आणि अशा गोलाकार चमच्याने किंवा पोहे खाण्याच्या चमच्याने आतला गर स्कूप करून काढायचा अशा पद्धतीने. तुम्ही जर दुसरी कुठली ग्रेव्हीची भाजी करणार असाल तर त्यासाठी हा टोमॅटोचा गरसुद्धा वापरू शकता. तर हे बघा, हे टोमॅटो असे छान पोखरून घेतलेत. आता याच्यामध्ये आतमध्ये भरण्यासाठी मसाला करूयात. त्यासाठी एका ताटलीमध्ये सगळं साहित्य काढायचं आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, भाजलेला दाण्याचा कूट, आलं लसणाची पेस्ट काढायची किंवा तुम्ही इथं फक्त लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण घातलं ना तरी पण छान लागेल. त्याचबरोबर घालू धनेपूड, मिरची पावडर, गरम मसाला पावडर, हळद घालायची आणि चवीपुरतं मीठ. याला आता मिक्स करायचं आहे. तुम्ही इथं गरम मसाला घातला त्याच्याऐवजी आपला साठवणीचा मसाला, मग तुमचा कांदा लसूण मसाला असेल किंवा सोलापुरी घाटी मसाला असेल किंवा तुमचा गोडा मसाला असेल तो घातला तरी पण चालेल. तर आपला हा मसाला तयार झालेला आहे. फक्त आपल्याला यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, अगदी 1 ते 2 चमचे तेल घालून याला मिसळून घेऊ. आपला हा टोमॅटोमध्ये भरण्यासाठीचा मसाला तयार झाला. आता आपण हे जे टोमॅटो घेतलेले आहेत, इथं मी थोडंसं मीठ घेतलं आहे. आता आपल्या बोटावर असं मीठ घ्यायचं आणि या टोमॅटोला आतमधून असं चोळून लावायचं. याने काय होतं, टोमॅटो असे अळणी लागत नाहीत. अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घ्यायचं आणि एकेका टोमॅटोला असं आतमधून चोळून लावायचं. तर आपण सगळ्या टोमॅटोला मीठ लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये हा मसाला भरून घेऊ. मसाला भरत असताना असा व्यवस्थित दाबून भरायचा आहे, म्हणजे मग तो बाहेर निघणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळे टोमॅटो मसाला घालून व्यवस्थित भरून घेऊयात. तर हे बघा, सगळे टोमॅटो भरून झालेत आणि हे टोमॅटोमध्ये मसाला भरता भरता सहज डोक्यात विचार आला, यामध्ये जर आलं लसूण पेस्ट घातली नाही ना तर हे सगळे जिन्नस आपण टोमॅटोमध्ये भरून सलाड म्हणून पण कच्चंच खाऊ शकतो. याला शिजवत बसण्याची पण गरज नाही, फक्त आलं लसूण काढून टाकायचं. असो, तर टोमॅटो भरून झालेले आहेत, याची फोडणी करू. तर आता फोडणीसाठी एक छोटासा पॅन घेतला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे तेल. तर इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल वापरते आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलं आहे. तेल तापलं, यामध्ये घालायची आहे थोडीशी मोहरी. मोहरी तडतडली, आता घालूयात थोडंसं जिरं, पाव चमचा हिंग, कढीपत्ता आणि त्यानंतर हे भरलेले टोमॅटोज घालायचे.
खरं तर माझ्या आईने फक्त तेलामध्ये परतलं होतं. मी याला मोहरी कढीपत्त्याची फोडणी देते. तर टोमॅटो यामध्ये घातले. आता याच्यावर असं झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिटं असंच ठेवायचं. 2-3 मिनिट झाले की परत टोमॅटो असे फिरवून घ्यायचे आणि परत 2-3 मिनिटं झाकून ठेवायचे. असं आपल्याला टोमॅटो सगळ्या बाजूने एकूण 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचे. तर एक 2 मिनिटात बघा टोमॅटोवर असे ग्रिल मार्क्स यायला लागलेले आहेत, म्हणजे ते खालच्या बाजूने चांगले शेकले गेलेत. आता याला मी असं फिरवून घेते आणि त्यानंतर परत याला 2 मिनटं मंद आचेवर शिजून देणार. असं आपल्याला 7-8 मिनिटं याला सारखं हलवत हलवत शिजवून घ्यायचं आहे. तर एकूण 8 ते 9 मिनिटं मी याला असं शिजवून घेतलं आहे. दर 2-2 मिनिटांनी याला हलवत होते. तर हे बघा टोमॅटो आपले मस्त शिजलेले आहेत. जरी काही टोमॅटोजला एक काही जागी ग्रिल मार्क्स आले नसले तरीसुद्धा ते वाफेवर शिजले जातात. तर आपले हे टोमॅटो तयार झालेत. याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त चपातीसोबत किंवा काय करायचं ना, वरण भात घ्यायचा आणि त्याच्यासोबत असा तोंडी लावणीला टोमॅटो घ्या, खूप छान लागतो. तर आपले हे मस्त टोमॅटो तयार झालेले आहेत. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत किंवा असेच नुसते तोंडी लावणीसाठी खूप छान लागतात. नक्की करून बघा, थोडीशी वेगळी पद्धत आहे आणि हा पहिलाच व्हिडिओ असेल की जो मी ट्राय न करता तुमच्यासोबत शेअर केला, कारण माझ्या आईची रेसिपी होती. नक्की करून बघा, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. तुमच्याकडे टोमॅटोचे काही अजून असे वेगळे प्रकार असतील किंवा तुम्ही भरल्या टोमॅटोचा काही वेगळा प्रकार करत असाल तर ते सुद्धा मला लिहून कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.